नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्या अभ्यास करण्यासाठी बाहेर जात असते. त्यावेळेस माननी लाडानी बोलते की एकदा का तुझ्या परीक्षा झाल्यानंतर आपण तुझ्या सर्व मित्रमैत्रिणींना घरी बोलूया. त्यावेळेस काव्या माननीला उत्तर देते की आई, मी तुम्हाला सांगितलं ना, मला कोणीही मित्रमैत्रिणी नाहीत, मला फक्त अनिशा आणि जी असे जीवाचे नाव घेणारच तेव्हा जागेच स्तब्ध उभी राहते व पुढे काही बोलत नाही आणि तेव्हा माननीच्या मनात देखील संशय येतो. त्यानंतर आपण पाहतो की काव्या ही बाहेर गेलेली असते आणि कॅफेमध्ये तिची जीवाची भेट होते. तेव्हा जीवा हा तिला गुलाबाच्या फुलाबद्दल विचारत असतो आणि तो आपल्या हातामध्ये गुलाब घेतो. तर तिकडे आपण पाहतो की माननीची मैत्रीण माननीला फोन करते आणि सांगते की तुझ्या सुनेचं आणखीन देखील अफेअर आहे. आज ती आमच्या जवळच्या एका कॅफेमध्ये तिच्या बॉयफ्रेंडला भेटायला आली आहे. आणि तेव्हा माननीला अतिशय राग येतो आणि माननी बोलते की आज मी पाहतेच तिचा बॉयफ्रेंड नक्की कोण आहे आणि ती देखील त्या कॅफेच्या दिशेने जाऊ लागते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये माननी काव्या व जीवाला एकत्र पाहणार का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.